नमस्कार, मी विशाल परदेशी. आपण बघताय Mudda Maharashtracha. हो, Mudda Maharashtracha या बुलेटिनमध्ये पहिली बातमी जी आहे ती महत्त्वाची अशी आहे की महाविकास आघाडीचे नेते देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेलेत. हो, देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला बाळासाहेब थोरात आणि अनिल परब हे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी ही भेट घेणार असल्याचं कळतंय. पोटनिवडणूक बिनविरोध करण्याची मागणी ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहेत. दिवंगत शरद रणपिसेंच्या निधनानंतर जागा रिकामी झाली आणि आता दिवंगत राजीव सातव यांचीही जागा रिकामी झाल्याचं कळतंय आणि काँग्रेसकडून प्रज्ञा सातव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्याच्यामुळे ह्या दोन्ही निवडणुका ज्या आहेत त्या बिनविरोध होण्याच्या संदर्भात हे दोघंही देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्याकरता तिथे गेलेले आहेत. विधान परिषदेच्या पोटनिवडणूक पोटनिवडणुकीची घडामोड आपण बघतोय. ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांचे प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये दिवंगत शरद रणपिसेंच्या निधनानंतर त्यांची जागा रिकामी आहे, तर दिवंगत राजीव सातव यांचीही जागा जी आहे राज्यसभेतली ती रिकामी आहे, ज्या जागी काँग्रेसकडून प्रज्ञा सातव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. म्हणून या दोन्ही पोटनिवडणुका म्हणजे एक विधान परिषदेची निवडणूक आणि दुसरी राज्यसभेची निवडणूक ही बिनविरोध व्हावी यासाठी आता महाविकास आघाडीचे नेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्याकरता तिथे गेलेले आहेत. अर्थात या दोन्ही जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. म्हणजे एक जागा आहे विधान परिषदेची ती दिवंगत शरद रणपिसेंची आहे, दुसरी राज्यसभेतली जागा आहे राजीव सातव यांची. त्याच्यामुळे या दोन्ही जागांच्या संदर्भात जो एक ठराविक मतदानाचा कोटा आहे तो त्या त्या क्षेत्रातनं खरं तर पार पडत असतो आणि अशावेळी विरोधी पक्षांची मतं जी आहेत ती देखील महत्त्वाची आहेत. बोलूयात आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आत्ता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. प्रणाली, या भेटीपाठीमागे विधान परिषद आणि राज्यसभेची पोटनिवडणूक हा हेतू आहे का?
विधान परिषदेमध्ये शरद रणपिसे यांची जी रिकामी झालेली जागा आहे त्या जागेवर प्रज्ञा सातव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे काँग्रेसच्या वतीनं. साधारणपणे जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो किंवा एखाद्या आमदाराचा किंवा खासदाराचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या जागी जी पोटनिवडणूक होते ती निवडणूक न होता ती बिनविरोध व्हावी असा प्रयत्न साधारणपणे केला जातो आणि त्याच प्रयत्नातून आज प्रज्ञा जाधव प्रज्ञा सातव यांची जी निवडणूक आहे ती बिनविरोध व्हावी यासाठी प्रयत्न केला जातो आहे. ज्या दिवशी उमेदवारी घोषित केली त्याच दिवशी काँग्रेसच्या वतीने हे सांगण्यात आलेलं होतं की ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी आमच्या वतीनं प्रयत्न केला जाईल आणि त्याच प्रयत्नाचा भाग म्हणून थोड्या वेळापूर्वीच बाळासाहेब थोरात या ठिकाणी काँग्रेसचे नेते पोहोचलेले आहेत. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत ते येऊन आणि आता आतमध्ये नेमकं कुठल्या मुद्द्यांवर म्हणजे या विधान परिषदेच्या जागेच्या व्यतिरिक्त इतर कुठल्या मुद्द्यांवर चर्चा सुरू आहे का किंवा भाजपच्या वतीनं काय त्यांना निरोप मिळतो हे बघावं लागणार आहे. त्यापूर्वीच भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील हे सुद्धा सागर बंगल्यावर उपस्थित झालेले आहे. कारण परवाच्या दिवशी जेव्हा भाजपची कार्यकारिणी झाली त्यावेळेला जेव्हा या जागेच्या बद्दल विचारणा करण्यात आली होती तेव्हा चंद्रकांत दादा पाटील यांनी स्पष्ट संकेत दिले होते की रजनी पाटील ज्या राज्यसभेच्या जागेसाठी उमेदवार आहेत काँग्रेसच्या, त्यांच्या निवडणुकीच्या बाबतीत जे झालं ते आता ही जी परिषदेची जागा आहे त्या बाबतीत होईल का, भाजप बिनविरोध निवडणूक होईल येईल का, यावर चंद्रकांत दादा पाटील यांनी असं उत्तर दिलेलं होतं की गेल्या वेळेला चहा पाणी झाला आणि त्यानंतर ही त्यावेळची निवडणूक बिनविरोध झाली, तशी यावेळेलाही होईल अशी काही शक्यता नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेलं होतं आणि त्यानंतरच आज बाळासाहेब थोरात या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेले.
केलेलं होतं. आता बघूयात नेमकं पुढे काय घडतंय. प्रणाली, मी जरा तुला थांबवतोय. यानंतर थेट आपण जातोय गडचिरोलीत. गडचिरोलीत आज राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अध्यक्ष शरद पवार तिथे उपस्थित आहेत. बघूयात ते काय बोलतात, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
तुम्हाला या ठिकाणी यायला वेळ लागला. हा इश्यू मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. हा गेल्या अनेक वर्षापासून एक मोठा प्रश्न राज्यासमोर आणि राज्याच्या बाहेरसुद्धा काही राज्यामध्ये त्या राज्यांच्या समोर सुद्धा आहे. मी ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये राज्यात होतो राज्यप्रमुख म्हणून, त्यावेळेला हा विषय आमच्या पुढे आला. मी स्वतः या एरियात फिरलेलो होतो त्यावेळेला. आजच्या इतकं गंभीर स्वरूप नव्हतं, पण एक आम्ही पॉलिसी डिसिजन त्यावेळेला घेतला. हे का घडतं आहे ते घडण्याच्या पाठीमागं प्रामुख्यानं हा परिसर विकासाच्या संदर्भात तिथे निग्लेक्ट झालेला होता आणि त्यामुळं लोकांच्यामध्ये जी अस्वस्थता होती, नाराजी होती, त्याचं एक्सप्लॉयटेशन हा सेक्टर करतो की जो नक्सल म्हणून ओळखला जातो. त्यांना राज्य सरकारच्या विरुद्ध एक जनमत तयार करण्याची भूमिका ते घेत होते. त्याला एक प्रतिसाद लोकांच्याकडून मिळत होता आणि त्यामुळं हे वाढेल असं चित्र होतं. आणि म्हणून आम्ही त्यावेळेस धोरणात्मक निर्णय घेतला की ही जे इथला इश्यू जे आहेत ते निव्वळ लॉ अँड ऑर्डरचे इश्यू नाही आहेत. हा ही पॉलिसी जी लॉ अँड ऑर्डरची होती की फोर्स पाठवा, फायरिंग करा, आणखीन काय करा वगैरे, ठीक आहे, त्याची आवश्यकता असते, पण ते एकमेव उत्तर याला असू शकत नाही. म्हणून हा सोशो इकॉनॉमिक इश्यू आहे आणि सोशो इकॉनॉमिक विषय म्हणून डेव्हलपमेंटच्या पासून वंचित झालेला भाग आणि लोक त्यांच्यापर्यंत डेव्हलपमेंट कशी पोचवायची आणि डेव्हलपमेंटचं काम करत असताना त्या प्रक्रियेमध्ये जे अडथळा आणतात की हे करू नका म्हणतात, त्याच्यासाठी लॉ अँड ऑर्डर असं एक कॉम्बिनेशन त्यावेळेला आम्ही लोकांनी केलं आणि सुरू केलं होतं. आज चित्र वेगळं झालेलं आहे. काही ठिकाणी फायदे आहेत, सुधारणा आहे, काही ठिकाणी वेगळ्या परिस्थितीत तोंड द्यावं लागतं. पण या law and order cum development किंवा डेव्हलपमेंट कम लॉ या सगळ्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती झाली आहे तर या भागामध्ये कम्युनिकेशन, त्या सर्व भागामध्ये जे दळणवळणाची साधनं नव्हती. आम्ही कार्यक्रम घेतले, पण नंतर आमच्या लक्षात असं आलं की कॉन्ट्रॅक्टर जे काम करणारे ते त्या ठिकाणी थांबायला तयार नव्हते. आणि मग शेवटी आम्ही त्यावेळेला बॉर्डर रोड सिक्युरिटी म्हणून एक जी संघटना आहे, B R O, त्यांच्या त्यांच्याकडे हे काम सोपवलं.
B R O.
आणि मला वाटतं काही वर्ष त्यांनी, तुम्हाला कदाचित माहीत असेल, या ठिकाणी काम करून रस्ते झाले. आत्ता आम्हाला जे ब्रीफिंग देण्यात आलं त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी एकच गोष्ट सांगितली की त्या काळामध्ये या रस्त्याच्या संदर्भाचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याचं काम जे झालं त्यामुळे आज आम्ही कुठेही जाऊ शकतो, कुठेही जाऊन लोकांना वाचवू शकतो किंवा हल्ला करू शकतो. त्याचा लाभ त्या काळामध्ये झालेला होता. आता आजची स्थिती काय ही माझ्यापेक्षा तुम्हाला अधिक माहिती आहे. मी काय त्याच्या अधिक खोलामध्ये जाऊ शकत इच्छित नाही आणि मला ती अथॉरिटी नाही. मी पाठीमागचं सांगितलं त्याचं कारण त्यावेळी मी कोणत्याही निर्णय घेण्याच्या परिस्थितीत होतो. आता तुम्हालाच मला काही विचारायचं असलं तर आपण विचारू शकता.
पवार साहेब, तुम्ही मुख्यमंत्री असताना जी त्यावेळी या भागातली परिस्थिती पाहून निर्णय घेतले होते, बाबांचं अपहरण झालं होतं, तुमच्या प्रयत्नामुळे बाबांची सुटका झाली. त्यावेळीची परिस्थिती आणि आत्ताची गडचिरोलीची परिस्थितीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो? तुम्ही आता अधिकाऱ्यांशी संवाद साधलेला आहे, तर नेमकं फरक किती जाणवतो तुम्हाला?
मला परिस्थितीत सुधारणा वाटते.
निश्चितपणाने सुधारणा होते, पण याचा अर्थ दुर्लक्ष अजिबात करून चालणार नाही. आता काय झालं, छत्तीसगडची बॉर्डर जी आपली आहे त्या सगळ्या परिसरामध्ये, म्हणजे महाराष्ट्राची हद्द सोडून छत्तीसगडमध्ये आपण एंट्री करतो, त्या एरियाची परिस्थिती इथल्यापेक्षा अधिक गंभीर आहे असं प्रायमा फेसी दिसतं. मी काय फार खोलात गेलो नाही, पण जे समजून घेतो किंवा मला जेव्हा संधी मिळते कोणाशी डायलॉग करायची तर मी एक जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. तर त्याच्यात महाराष्ट्राच्या बॉर्डरमधलं एक चित्र आणि पलीकडचं चित्र याच्यामध्ये इथली स्थितीपेक्षा तिथली परिस्थिती अधिक काळजीची आहे. आणि खूप वेळेला आपल्याकडचे सुद्धा आपण त्यांना नियंत्रित करण्याच्यासाठी काही कारवाई केली तर पलीकड तातडीने जातात आणि सुटका करून घेतात.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार विदर्भाच्या दौऱ्यावरती आहेत आणि आज ते गडचिरोलीमध्ये आहेत आणि यावेळी त्यांनी देशमुखांबद्दलचा मुद्दा जो अनिल देशमुखांबद्दलचा मुद्दा तो आवर्जून पुन्हा एकदा इथे मांडल्याचं आपण पाहतोय. यानंतर पाहूयात, मंडणगडमध्ये शिवसेनेने रास्ता रोको आंदोलन केलंय. राष्ट्रीय महामार्गाच्या कामात दिरंगाई केली जाते असा आरोप त्यांनी केला आणि या यामुळेच त्यांनी हे आंदोलन केल्याचं कळतंय. आमदार योगेश कदम यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं रस्त्यावरती उतरले आणि त्यांनी इथे आंदोलन केलेलं आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या कामात वारंवार दिरंगाई होते, अजूनही हे काम जे ते पूर्ण होऊ शकलेलं नाहीये आणि याचा सर्वसामान्यांना त्रास होतोय. याचा निषेध करत त्यांनी आज रास्ता रोको आंदोलन केलं. मंडणगडमध्ये राष्ट्रीय महामार्गाच्या कामात दिरंगाई होते, वारंवार या गोष्टीचा पाठपुरावा केला जातोय, अजूनही हे काम पूर्ण होऊ शकलेलं नाही. त्याच्यामुळे ऐन पावसाळ्यामध्ये अनेक समस्यांना या रस्त्यावरनं जाताना खरं तर समस्यांचा सामना करावा लागतो. खड्डे सर खड्डे तर या रस्त्यावरती आहेतच आणि अशा वेळी एक चांगला तिथे राष्ट्रीय महामार्ग तयार व्हावा या दृष्टीने प्रयत्न करणं आवश्यक असल्याचं तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. त्या अनुषंगाने खरं तर तो राष्ट्रीय महामार्ग मंजूर देखील करण्यात आला आहे, पण अजूनही ते काम पूर्ण होऊ शकलेलं नाहीये. त्या कामाच्या संदर्भात चालढकल केली जाते, अजूनही दिरंगाई होते असं म्हणत आज शिवसैनिकांनी अखेर इथे आंदोलन केलेलं आहे. रास्ता रोको आंदोलन आपण केल्याचं पाहतोय. लवकरात लवकर हे काम पूर्ण केले पाहिजे केलं पाहिजे जेणेकरून जो त्रास सर्वसामान्यांना इथे भोगावा लागतो किंवा या महामार्गावरनं पुढे वाहनं जी आहेत ती अर्थात वेगवेगळ्या ठिकाणी जातात, त्यांना देखील हा मार्ग सोयीचा होणार आहे.
दळणवळणाशी संबंधित घडामोडी देखील वाढतील. सर्वसामान्य माणसापासून तर व्यापाऱ्यांपर्यंत सगळ्यांनाच या महामार्गाचा फायदा होईल, पण याच्या कामामध्ये दिरंगाई केली जाते आणि जे खरंच त्रासदायक आहे. अखेर वारंवार पाठपुरावा करून जर त्याच्याशी संबंधित विभाग दाद देत नसेल तर आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही अशी भूमिका घेत आज आमदार योगेश कदम यांच्याबरोबर सगळ्या शिवसैनिकांनी एकत्र येत इथे रास्ता रोको आंदोलन केलंय. याबद्दल आपण बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे आपल्या बरोबर आहेत. शिवाजी, हे आंदोलन करण्यापाठीमागचं कारण केवळ राष्ट्रीय महामार्गाच्या कामातली दिरंगाई की इतरही काही त्यांच्या मागण्या आहेत?
नक्कीच गेले चार वर्ष हा राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्याचं काम रखडलेलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खोदकाम करून ठेवण्यात आलेलं आहे. अर्धवट काम असल्यामुळे अपघात सुद्धा या ठिकाणी होत आहेत. अनेक शेतकऱ्यांचे जे जमिनीचा मोबदला आहे तो सुद्धा देण्यात आलेला नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावापर्यंत हा राष्ट्रीय महामार्ग जोडण्यात यावा या हेतूने बीजेपीच्या सरकारने पाच वर्षापूर्वी हा राष्ट्रीय महामार्ग मंजूर केला होता. महाड राजेवाडी ते मंडणगड आंबडवे असा हा राजमार्ग राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या राजेवाडी महामार्गाचं काम गेले चार वर्षापासून सुरू आहे, परंतु अतिशय संथ गतीने हे काम सुरू आहे. अनेक अपघात सुद्धा या ठिकाणी झालेले आहेत. अनेक लोकांनी वारंवार या जमिनीचा मोबदला मिळावा, राष्ट्रीय महामार्गाचे निकष लावून आमची जमीन जे अधिग्रहित केलेली आहे त्याप्रमाणे आम्हाला मोबदला मिळावा अशा प्रकारची मागणी केली होती. अनेक वेळा शेतकऱ्यांनी आंदोलन सुद्धा केले, परंतु राष्ट्रीय महामार्ग जे महामार्गाचे जे अधिकारी आहेत ते या नेमके याकडे दुर्लक्ष करतायत. नेमका ठेकेदार कोण आहे हे सुद्धा अजूनही लोकांना माहिती नाही आणि अतिशय संथ गतीने काम सुरू असल्यामुळे लोकांच्या भावनेचा उद्रेक झालेला आहे. शिवसेनेचे आमदार यांनी आता पुढाकार घेतलेला आहे. राज्यामध्ये शिव शिवसेना हा सत्तेचा घटक पक्ष आहे आणि बीजेपीच्या सरकारकडून राष्ट्रीय महामार्गाचं हे काम सुरू आहे. कुठेतरी केंद्र आणि राज्य यामधला आता संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. बीजेपीच्या महामार्गाचं काम सुरू झालंय, परंतु आता याला एक कुठेतरी राजकारण राजकारणाचं स्वरूप सुद्धा आलेलं आहे. कारण बीजेपीच्या लोकांकडून या राष्ट्रीय महामार्गाचं श्रेय घेतलं जातं, दुसरीकडे आता शिवसेनेने विरोधामध्ये उडी घेतलेली आहे. त्यामुळे नेमकं यामधलं राजकारण काय होईल पुढील काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. परंतु शेतकरी सुद्धा या राजकारणामध्ये काही दिवसातच उतरतील. यापूर्वी शेतकऱ्यांनी आपल्याला मोबदला मिळावा, या राष्ट्रीय महामार्गाचं जे मोजणी आहे ते सुद्धा योग्य पद्धतीने व्हावे अशा प्रकारची मागणी केली होती, परंतु कुठल्याही राजकीय पक्षाने पाठिंबा दिला नव्हता शेतकऱ्यांना. परंतु आता मात्र शेतकऱ्यांच्या पाठिंब्याशिवाय
शिवाजी, मी जरा आपल्याला थांबवतोय. आपल्याबरोबर शिवसेनेचे आमदार योगेश कदम आपल्यासोबत आहेत. योगेश कदम, आपण शिवसैनिकांना घेऊन रास्ता रोको आंदोलन केलं, यामध्ये आपल्याला असं वाटतंय का, म्हणजे जी दिरंगाई होते राष्ट्रीय महामार्गाच्या संदर्भात, म्हणजे गेल्या चार वर्षापासून हे काम सुरूच आहे, म्हणजे अजूनही ते पूर्ण होत नाही, या पाठीमागे राजकारण आहे, जाणीवपूर्वक हे केलं जात आहे?
चार वर्षापूर्वी राष्ट्रीय महामार्गाने हा रस्ता पीडब्ल्यू डिपार्टमेंटकडनं वर्ग करून घेतला. खरं तर हा रस्ता राजेवाडी ते आंबडवे, आंबडवे हे गाव बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव आहे, तिकडे त्यांचं वास्तव्य होतं आणि त्या गावाला महत्त्व असल्यामुळे तो रस्ता मंजूर करून दिला गेला. आणि मला वाटतं बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने रस्ता मंजूर करून घेऊन चार वर्ष रस्ता रखडवत ठेवणं, एकदा त्या रस्त्याला कॉन्ट्रॅक्टर नेमला गेला, कॉन्ट्रॅक्टर काम करू शकला नाही, कॉन्ट्रॅक्टर रद्द केला गेला, नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमायला जवळपास दीड वर्ष लावलं आणि ह्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये साधे खड्डे देखील भरले गेले नाहीत. शेतकऱ्यांना मोबदल्यासाठी जे सर्वे होणं गरजेचं होतं ते सर्वे देखील झाले नाही. सर्रास यांनी काम सुरू केलं कोणाला विश्वासात न घेता. मला वाटतं ही मक्तेदारी राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांची आता मंडणगडची जनता खपवून घेणार नाही, किंवा कोकणातल्या जनता खपवून घेणार नाही. जो त्रास जनतेला गेला दीड वर्षामध्ये दोन वर्षामध्ये झालेला आहे तो त्याचा आता कहर झालेला असल्यामुळे आता मला वाटतं अधिकाऱ्यांनी आता ह्याचे उत्तर देणं, आणि मी आता आज आंदोलनाच्या माध्यमातून सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांना देखील विनंती केलेली आहे की आपण स्वतः लक्ष घाला, हा रस्ता बाबासाहेब आंबेडकरांच्या गावाला जाण्यासाठी म्हणून आपण रस्ता दिलेला आहे, त्याचं देखील महत्त्व आपण पाळलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
बरोबर. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. शिवाजी देखील आपल्याबरोबर होते, आमचे प्रतिनिधी शिवाजी, आपले धन्यवाद. तर लवकरात लवकर या राष्ट्रीय महामार्गाचं काम जे आहे ते पूर्ण व्हावं या अनुषंगाने पाठपुरावा केला जातो आणि आज शिवसेनेने तिथे रास्ता रोको आंदोलन केलंय. यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat. आणि ब्रेकनंतर आपण बघणार आहोत बातमी आहे नागपुरातून. एका किरकोळ वादातून मित्रानं मित्राची हत्या केली असल्याची घटना नंदनवन पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. दिनेश राजापुरे असं मृत झालेल्या तरुणाचं नाव असून हेमराज शिवणकुमार या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. दारू पीत असताना झालेल्या किरकोळ वादातून हेमराज शिवणकर याने दिनेशच्या डोक्यात दगड घातला. डोक्याला जबर मार लागल्याने दिनेशचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पुढे पाहूयात की महाविकास आघाडीचे नेते हे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेल्याचं कळत आहे. बाळासाहेब थोरात आणि अनिल परब यांनी या देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी भेट घेतल्याचं कळतं. ही पोटनिवडणूक बिनविरोध करण्याची मागणी जी ती केली जाते. दिवंगत रणपिसेंच्या शरद रणपिसेंच्या निधनानंतर ही जागा रिकामी झाली. दिवंगत राजीव सातव यांची जागा
कमिटीच्या समोर हा मुद्दा आहे. त्या व्यतिरिक्त ज्या काही गोष्टींवरती चर्चा करायची आहे, या चर्चेला आम्ही सदैव खुले आहोत. कधीही याची चर्चा होऊ शकते. त्या संदर्भातले प्रश्न देखील, त्या संदर्भातले प्रश्न सोडवण्याची शासनाची पूर्ण तयारी आहे.
फडणवीसांबरोबर या संदर्भात काही बोलणं झालं का?
आत्ता फडणवीसांबरोबर अ- अनौपचारिक चर्चेमध्ये त्यांनी देखील काही सूचना केल्या. ते माजी मुख्यमंत्री होते, त्यांना देखील राज्याचा कारभार माहिती आहे. त्यांनी काही सूचना केल्या आहेत, त्या सूचनांवरती विचार करतो आणि मी त्यांना म्हटलं की हे सूचना आहेत, या बाबतीमध्ये सगळा विचार करून शासनाचं मत घेऊन आम्ही त्याच्यावर नक्की विचार करू.
जी चर्चा झाली ती सकारात्मक झाली का? येत्या एक दोन दिवसात संप मागे येण्याची शक्यता आहे का?
सकारात्मक चर्चेच्या दृष्टिकोनातच सरकार सतत प्रयत्न करते. सरकारची कुठलीही एस टी कामगारांच्या बाबतीत नकारात्मक भूमिका नाही. फक्त हायकोर्टाने ज्या निर्देश दिलेले आहेत त्या कमिटीच्या समोर काही प्रश्न आहेत, काही प्रश्न जे थेट त्यांच्याबरोबर बसून सोडवू शकतो, अशा प्रकारचा प्रयत्न सरकारचा चालू आहे.
तुम्ही संसदीय कार्यमंत्री पण आहात, तर अधिवेशनासंदर्भात काही?
धन्यवाद. अधिवेशनासंदर्भात अजून काही चर्चा झाली नाही. त्याचं कारण असं आहे की अधिवेशनाच्या संसर् संदर्भात चर्चा करण्यासाठी बिझनेस ॲडवायझरी कमिटी असते आणि त्या कमिटीमध्येच ही चर्चा होते. धन्यवाद.
तर काँग्रेसकडून प्रज्ञा सातव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या जागांवरती यापूर्वी जे निवडून आलेले उमेदवार होते म्हणजे त्याच्यात शरद रणपिसे असतील, त्याच्यानंतर राजीव सातव असतील, दुर्दैवाने यांचा यांचं निधन झालं आणि त्यामुळे ही जागा जी ती रिक्त झालेली आहे. अशावेळी त्याची पोटनिवडणूक जी विधान परिषदेची पोटनिवडणूक ती बिनविरोध व्हावी या करता म्हणून आता विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांची अनिल परब आणि बाळासाहेब थोरात या दोघांनी भेट घेतली. यानंतर Mudda Maharashtracha या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.